तुम्हाला काय वाटलं, तुम्ही नाही पैसे दिल्यावर मी लेकराला दवाखान्यात घेऊन जायची नाही होय? आ गेली का नाही मी लेकराला घेऊन दवाखान्यात? आणलं का नाही दवाखान्यातनं जाऊन त्याला? रातचा दिवस करीन पण लेकराला माझ्या चांगलं सांभाळीन, दोन्हीच्या दोन्ही कष्ट करीन मी, पण तुमच्या जीवावर आता थांबणार नाही आणि इथं थांबणारच नाही ना. तुमची गुरं नका ना तुमचं रान नका ना तुमचं घर नका, काय सुद्धा नका. माझी लेकरं घेऊन मी जाणार आता, थांबत नसती इथं. बाद झाली तुमचं, लय दिवस झालं बघती आता, पण तुम्ही काय सरतापणा घ्यायचं विचारच कर नाही त्याच्यावर काय. उलट तुम्ही आम्हाला टुचू टुचून बोलून बोलून आम्हाला पाक तुम्ही पोखरून खाल्ल्यागत केलं या. अहो लेकराला मुलकाच ताप आला या. चला म्हणलं ह्याला मी घेऊन जाते चल म्हणलं. मामाकडं घेतलं पैसे आणि हो काय लेकराला घेऊन चालली दवाखान्यात. लेकराच तर ह्यांनी विचार करायला पाहिजे होता बघा, निदान लेकराला किती ताप आलाय काय. हां आता इथनं स्टँड आहे 3 किलोमीटर, 3 किलोमीटर चालत जायचं लेकरानं बसत उठत. ऊन तर इतकं मांदाळ पडलं या. काय करू मग आता, इलाज नाही. तिथं कोणाच्या गाड्याही नाही ते आता, उन्हाचं कोण नाहीच घरी तर कुणाला चल म्हणायचं. लय ऊन पडलंय वाईट आणि त्यात ह्याचा ताप म्हणून निवून आहे व लय ताप वाईट. इथनं आता मधनं जाऊया म्हणलं ह्याला बसत उठत. मग परत म्हणलं कोणतर आपल्याला नेलं नाही तर तुला स्टँडवर कोणाला तर सोडायला होती म्हणलं वाटणं गाडी आल्यावर चल म्हणल्यावर मग निघालोय बघा गावापाशी. लय लांब जावं लागतंय चालत व, आमचं रान लय लांब आहे गावापासून. काय करायचं, हे लय खरं डोक्याला माझ्या ताण दिलाय, ताण निसता. असं करत्याला वाटलं नव्हतं, निदान लेकराची तर त्यांनी काळजी करायला पाहिजे होती. हां पोराला घेऊन चालली बघा आता, तुम्हाला दाखवते स्टँडवर ही गेल्यावर. आता गाड्या उभा राहते त्या का नाही त्या काय माहिती अजून. आली बघा स्टँडवर, पण वाहनं काय थांबना ती आता. काय लय अवघड झालं, वाहनं स्टँडवर थांबतच नाही ती हो आमच्या. इष्टी दुपारची कितीला आहे का हाय कुणाला माहिती आहे आता. टायमिंग कधी जात नाही येत नाही इष्टीनं, त्यामुळं काय टायमिंग माहीतच नाही कधी येतील कधी नाही. जिबडी ही तर तसली काही थांबतच नाही ती, येईल ती वाहनच सनाट जात आहे, इथं थांबतच नाही स्टँडवर. काय काय तर कुणाला थांब म्हणायचं आणि कुणाला न्या म्हणायचं असं झाली कंडिशन. कोण थांब नाही. ओंकार
काय?
ओंकार कसं जायचं आता बाळा रे? आ
कसं झालं?
बघू चल तरी पण आपण आता त्या तवाच आता महोदयाला जायचं का नाही ओंकार?
हम्म.
कशी लावली माझ्या पापानं तुझ्या? आ म्हणतोय बोलू नको मम्मी ग बस. कसं आहे आता दवाखान्यात तर तुला नेलं नेलं दवाखान्यात तर? आ
नाही.
तापामुळं त्याला बोलू वाटत नाही व लिकरू कुठल्या कुठं चालत आलं बघा, बसत उठत बसत उठत आलो. काय करायचं, आपलं माणूस आपल्यासारखं नसलं की अशी परवड असती व. काय करायचं, कोण येत नसते मदतीला, माझ्या बघत बसते ती. येऊन बसलोय बघा इथं दवाखान्यात. आता येतेलच डॉक्टर. काय माझं तर डोकं चाललं नाही बघा. आता डॉक्टर काय म्हणते तर काय नाही. लेकरास तर ताप नेव नाही, मुलकाचा ताप आलाय पोराला. आली बरं का आता घेऊन शिना ह्याला दवाखान्यात, त्याला नेलं पण आणलं पण. तेव्हा ही औषधं काय ते सलाईनची बाटली कसली दिली या त्याला. लय ताप आल्यामुळे इंजेक्शन हे काय केलं नाही. काय बघा आज मला लय वाईट वाटायला लय ह्यांचं. आणि आज कराय नको होतं असं ते केलंय. आणि लेकराच्या तोंडाकडे सुद्धा बघितलं नाही. कसं कसं लेकराला आणलंय माझ्या माझ्या जीवाला माहिती आहे. दवाखान्यात काय पोरग चाल नाही कर नाही, दमतंय बसतंय जिथे तिथं बसतंय. काय आवं आणलं बघा एवढं औषधच आहे. की कसल्या बाटल्या दिल्या त्या डॉक्टर म्हणलं ती पाजून बघा, औषधं ही दिल्या ती ती पाजून बघा, त्यांना जर नाही बरं वाटलं तर अजून उद्याच्याला घेऊन या. बघा ह्यानी जर असतं तर वेळेला आम्ही दवाखान्यात घेऊन गेलो असतो, वेळेला सगळं झालं असतं, लक्ष दिलं असतं तर पोराला ताप सारखा आला नसता. पोराचा ताप म्हणून कसला निवण आहे हो. मामाने पैसे दिले म्हणून शिना आली मी. मायापाशी तर कुठला पैसा हो. हां ह्यानी लेकराकडे सुद्धा ध्यान देणार तर का बोलणार तर त्याला. अहो पोरगं नुसतं सुकून गेलंय व, खाय नाही पी नाही काय सुद्धा. लेकराचं वाईट वाटायला लागलंय मला. आणि ह्या बिचाऱ्याने जे आमचं हाल लावलं ते का नाही, लेकराला जर काय झालं तर माझ्याकडं सुट्टी नाही तुम्हाला, शेवटचं आज सांगते. घरी जायला तासभर तर लागतंय बघा, बसत उठत बसत उठत जावं लागतंय. दमतोय सारखा दमतोय व. गाडीवर असतं तर हेच गेलं असतं का नाही, नेलं असतं. चल बाबा चल, आता काय करायचं. आलो बघा आता, लय दमला जीव. लेकराला औषधन गोळ्या आणि मुलकाच दिल्या त्यांनी. हे बाटल्या कशा पाय दिल्या ते बघा, हे दोन बाटल्या दिल्या ते. काय हाय काय मी विचारलं पण ताप ही कमी येईल म्हणलं, एनर्जी कसली एनर्जी येते म्हणून एनर्जी म्हणून दिले, दोन दिले त्या. त्याला वाटाने ती पाजलं आणि ही काय पाजलं नाही अजून. ह्या ही ही परत पाजा पाजा म्हणलाय ह्यांनी एवढं ते बाबा आता तर बरं.
होय.
औ कसं आहे पप्पानं कसं नेलं का दवाखान्यात?
होय.
नाही
नाही.
किती ओरडून दमली पण शेवटी पोरला दवाखान्यात नेलं नाही. त्यांना खोटंच वाटत होतं, पण त्यांच्या विश्वासावर काय मी बसली नाही. मला त्याचा हाल बघू वाटेना. तर कसं तर हालत अपदत लेकराला आणलं दवाखान्यातनं, त्याचा तापच नेऊन आहे हो, तापच लय आहे त्याला.
काय करून काय मला काय सुद्धा कळ नाही. ह्यांनी एवढं जर चुकवलंय ना, लय चुकवलंय. काय बोलून उपयोग नाही म्हणल्यागत काम झालंय आता. आपला माणूस जर आपल्या संग नसला ना काय उपयोग नाही. त्यांनी माझ्याकडे दुर्लक्ष करू द्यावं. लेकरांनी काय केलं त्यांना? लेकरांकडे कशाला दुर्लक्ष केलं? एक तास लागतं स्टँड बसणं घरापर्यंत यायला. एक तास लेकरू बसत उठत म्हणायचा मम्मी मला चालू वाटेना आता, प्याकाळून गेले म्हणून झालोय. कुठं सावली येईल तिथं त्याला बसवत होती, पण कुठं बसून तर चालतंय का सांगा? हां चल बाबा म्हणलं हळू आपदत जाऊ आपलं, काय करायचं, गेल्याशिवाय भाग नाही घरी. इथं बसून वाटायला कसं. आली जाऊन घेऊन शिना बघते आज ताप निवतोय का कसं आहे कसं नाही. ताप निवला म्हणजे काय टेन्शन नाही व, ताप चांगला नसतो. बघते मग आता काय होतंय काय नाही. 5:30 6 वाजत आले आता. लेकराला मी कसं नेलं आणि कसं आणलं माझी मला माहीत आहे, पण बाप म्हणणारा कुठं हाय कुठं नाही काय माहिती नाही. लेकराला नेलं नाही काय नाही. हो करू तर काय करू या माणसाला, मला हेच काय कळलं नाही. हां का लेकरं घेऊन जाऊ कुठं निघून शिना? हां ह्यांनी असंच जर करत राहिलं तर मला शेवटी तीच करावं लागणार आहे. मला आता जावं लागणार आहे, थांबून चालणार नाही आता मला. कारण की जर माझ्या लेकरांकडे ध्यान देना, माझ्याकडे ध्यान देना, तर थांबून काय करू मी इथं? हां काय करू थांबून? पोराला एवढा मांदळा ताप आलता तर दवाखान्यात सुद्धा नेलं नाही का काय केलं नाही त्यांनी? का चार पैसे दिलं नाही तर दवाखान्यात नेला? हां मामाने पैसे दिलं तेव्हा मी पोराला दवाखान्यात घेऊन गेली. हां इथनं 1 किलोमीटर गाव आणि तिथनं 2 किलोमीटर स्टँड, म्हणजे घरापासून 3 किलोमीटर चालत जायचं आणि चालत यायचं. त्या लेकराला तसलं तापाचं आदान आलेलं तसलं घेऊन गेले लेकरू. आ ह्यांना घाम थोडा सुद्धा फुटला नाही त्या लेकराकडे बघून शिना. इतकं घटकाळाचंच असतं काय माणूस कुठं? आ उईस सुद्धा त्या लेकराची काळजी केली नाही त्यांनी. पोराला किती मांदळा घाम घाम आला, ती गोळी दिल्यावर डॉक्टरनी तिथं माझा जीव काय म्हणला असेल? आ एक एक मनात माझ्या यायला लागलं. उईस सुद्धा ध्यान द्यायचं नाही म्हणल्यावर एवढ्या एका गोष्टीवर ना, आणि तुम्हाला जर तीच करायचं असलं ना तर मग माझी लेकरं घेऊन मला जावं लागणार आहे. राहा तुम्ही एकटं, तुमचं रान तुमची गुरं तुम्हाला लकी लाभ. आता आम्हाला थांबून चालत नाही, आता गेल्याशिवाय भाग नाही.